राज्यातील अनेक वरिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत. याचवेळी अनेक गुणवंत विद्यार्थी सेट नेट परीक्षा उत्तीर्ण होऊन नोकरीच्या शोधात आहेत. मात्र भरती प्रक्रिया प्रभावीपणे राबवली जात नसल्यानं विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. यामुळे व- वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांची भरती प्रक्रिया प्राधान्यानं राबवावी अशी मागणी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याकडे केली आहे. यावेळी युवा नेते सिद्धांत दराडे देखील उपस्थित होते. नाशिक येथील नाशिक येथे जिल्ह्यातील मंत्री व आमदारांची श्री राधाकृष्णन यांनी संवाद साधला. यावेळी आमदार दराडे यांनी भेट घेऊन त्यांच्याकडे ही मागणी केली. नाशिक येथे आदिवासी विद्यापीठ स्थापनेची घोषणा यावेळी राधाकृष्णन यांनी केली. याच पार्श्वभूमीवर दराडे यांनी प्राध्यापकांच्या भरतीकडे लक्ष वेधत सेट नेट धारकांना न्याय द्यावा तसेच प्राध्यापकांच्या रिक्त पदस्तरांवर विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळावे असे राज्यपालांच्या निदर्शनास आणून दिले. दरम्यान राज्यातील अठ्ठ्याहत्तर वरिष्ठ महाविद्यालयांच्या पाचव्यांदा तपासणीची प्रक्रिया करण्यात आली. मागील चारही तपासणी प्रक्रियेनंतर त्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. सदरील तपासणीचे अहवाल मंत्रालयात सादर करण्यात आले. हा तेवीस वर्ष प्रलंबित प्रश्न शासन स्तरावर निकाली काढावा व अन्यायग्रस्त उच्च शिक्षित प्राध्यापक आणि कर्मचारी यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी दराडे यांच्याकडून करण्यात आली आहे.